हा ना, गोनस आहे तेच म्हणतोय मी. तर भावांनो आता साप गेलाय सक्सेसफुली. रिकामी एखादी गाडी जायची तर बरोबर वाटत नाही, ते गेलाय आता बिचारा त्याच्या त्याच्या मार्गाला. तर स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन चमचमीत झमझमीत भन्नाट फ्रेश व्हिडिओ मध्ये. तर भावांनो आज खूप लवकर उठलोय नाही का. आज आपल्याला सकाळी सकाळी थोडं बाहेर जायचंय, गायींचं आवरून दूध बीत काढून सगळं करून मग जायचंय. आणि आपल्याला जायचंय कोपरगाव जवळ एक झगडा फाटा आहे, त्या झगड्या फाट्यावर जायचंय. तिथं काम आहे आपलं थोडंसं, त्यासाठी जायचंय. आणि आपल्याला इथून जायचंय म्हणजे आपल्याला इथून तिथं पोहोचायचंय नऊ वाजेपर्यंत. ओके, नऊला तिथं पोहोचून एक तासात काम आवरून साडे अकरा किंवा अकरा पर्यंत आपल्याला परत रिटर्न यायचंय. आणि अंतर आहे जवळपास एकावन्न बावन्न किलोमीटर. हा आपला गोठा आहे आणि गोठ्याच्या आजूबाजूचं वातावरण बघा खतरनाक. इकडून सूर्यदेव वरती येतील आता, पूर्ण मूड फ्रेशच होऊन जातो नाही का. किती सॅड मूड असला काही असला ना, असं हिरवळ बघितली का मला ना एकदम फुल फ्रेश वाटून जातं. आता पण माझी झोप झाली नाहीये, पण मग हे असं बघितलं का बास मनाला एक सुकून भेटतो नाही का. तर भाऊ आम्ही आता इथे झगडे फाट्यावर आहे. या झगडे फाट्याचं नाव झगडे फाटा का बरं असेल मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता आम्हाला घ्यायला येत आहे सर, आम्हाला माहित नाही नेमकं कुठं जायचं नाही का. आम्हाला मॅपवरती लोकेशन दिलं होतं, ते लोकेशन खूप मध्ये आहे, त्यामुळे म्हटलं थांबून घेऊ, ते आले का मग त्यांच्यासोबतच जाऊ. नाही आपण आलो होता लोकेशनला, इथं सगळे प्लॉट्स आहे नाही का, पाठीमागे बघू शकता तुम्ही सगळे प्लॉट्स आहे. हे सर आहे, हे सर आपल्याला प्लॉट दाखवणार आहे. बघू आता कसं आहे काय नाही का. समृद्धी महामार्ग पण इथं जवळच आहे एकदम. तर भावांनो मी तर झगडे फाट्यावरती प्लॉट बघायला आलो होतो, आपल्याला प्लॉट घ्यायचा आहे नाही का. तर इथं सर आहे आपल्यासोबत, सर सांगतील तुम्हाला कसं आहे काय नाही का.
सगळ्यात पहिले मी माझा परिचय करून देतो. मी संतोष खरोटे. सगळ्यात मेन उद्देश आपला काय होता, आपण जे प्लॉट पाडतोय त्या प्लॉटला लोकेशन सगळं जवळ पाहिजे होतं. दुसरी गोष्ट, शिर्डी साई देवस्थान हे भारतात प्रख्यात आहे. सकाळी गेले एक अर्धा तास जाऊन दर्शन घेऊन परत जागेवर येऊ शकतो.
भावांनो शिर्डी बसून फक्त दहा किलोमीटर आहे, एकदम जवळ नाही का.
बारा बाय पन्नासचा प्लॉट आहे, आपण सुलभी हप्त्यामध्ये देतो, त्याला व्याज दर काही नाही.
हा हे बेस्ट आहे. आपल्याकडे कसं एका वेळेस एवढे पैसे राहते नाही, पण आपल्याकडे फक्त म्हणजे ई एम I वरती आपल्याला प्लॉट भेटणार आहे. ही संधी परत नाहीये. मी तर खाली कॉन्टॅक्ट देऊन टाकतो सरांचं, तुम्ही एकदा नक्की सरांशी कॉन्टॅक्ट करा. हा लहान पोरगा लहान राहिला का रे तू? हा <laughs> मोकार इथं सरकोंड्या बिरकोंड्या खेळू राहिला, किती मजा करू राहिला पहा. आणि मी इथं तशी मी पण मजा केली. हा बघा पूर्ण लहानपण जगून घेऊ राहिला बरं का. हा मजा करतोय राव,
नॅचरल मजा घेता येणार आहे.
हा ना एकदम नॅचरल. आता याचं बघून मला पण आता झोका खेळा वाटू राहिला नाही का. भावानो डायरेक्ट लहानपणीची आठवण येऊ राहिली, लहानपणी झोके खेळायचो ना आम्ही. <laughs> एक नंबर. मला वाटलं नाही एवढा मजबूत झोका आहे म्हणून नाही का. आम्ही दोघं जण बसलोय मोठे मोठे, पण तरी पण मजबूती एकदम खतरनाक आहे, हालत सुद्धा नाही, काहीच नाही. इथं लहानपण तरी जागायला भेटू राहिलं. गावाकडे आता काय कोणी झोके बांधित नाही, काहीच नाही.
कितवा वर्ष जाणवत आहे?
डायरेक्ट असं वाटतं काय चार पाच वर्षाचा असेल मी.
बस बेस्ट आहे एकदम.
खरंच ना, सिरियसली.
आम्हाला तेच पाहिजे होतं. आम्ही जो प्लॉट धारकांना ही सुविधा देतोय त्यांना मजा आली पाहिजे.
हा हा तेच ना, आम्ही लहानपणी जे झोके खेळलोय ना त्याची आठवण झाली डायरेक्ट नाही का. झाडाला बांधेल राहतो आपण त्याची.
तर भावांनो, सकाळी सकाळी भूक लागली नाही का, मग दुसरा तेलकट तेलकट खाण्यापेक्षा म्हटलं लस्सी तरी पिऊ. तर भावांनो, आता जस्ट घरी आलोय आणि खूप भूक लागली नाही का, अकरा वाजून गेले. तर आज जेवायला काय आहे? फ्लावर आहे, कोथिंबीरची मुटकी. आम्ही मुटकी बोलतो, तुमच्याकडे काय बोलते मला कमेंट करून सांगा. इकडे आपला फेवरेट पिक्चर चालू आहे, गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा. हा पिक्चर किती पण वेळा पाहिला ना अजिबात कंटाळा येत नाही. मी तर जेव्हा लागेल तेव्हा पाहतच राहतो नाही का.
परड आहे परड.
हा ना, गोनस आहे तेच म्हणतोय मी. गांडूळ तर काय वाटत नाही एक लय लय बेकार, त्याच्यामुळे लांबूनच पाहू राहिलो मी.
लय खतरनाक आहे बरं का ते. ते लय जवळ आले कळलं मला.
खतरनाक आहे भावांनो, रात्रीचे जपून चाला नाही का. तर भावांनो, आता साप गेलाय सक्सेसफुली. याला मध्ये जाईपर्यंत आम्ही इथं रस्त्यावरती थांबलोय नाही का, गाड्या बिड्या खाली नको जाऊन जायला रिकामा. तर भावांनो, त्याला काढून दिलं, गेलं तिकडे नाही का. काढून दिलं म्हणजे लांबूनच काढून दिलं, जवळ नाही गेलो त्याच्या नाही का. हे गाड्या बिड्या येत होत्या, म्हटलं रिकामी एखादी गाडी जायची तर बरोबर वाटत नाही. ते गेलंय आता बिचारा त्याच्या त्याच्या मार्गाला, आम्ही पण जातो आता आमच्या आमच्या मार्गाला.